नमस्कार मैत्रिणींनो, सिक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मसूरच्या डाळीची आमटी. कोणी आमटी म्हणतं, कोणी कालवण म्हणतं. आमच्या सातारच्या भागामध्ये आम्ही मसूरच्या डाळीचं कालवण बोलतो. तर चला तर आपण बघूया मसूरच्या डाळीचं कालवण. त्यासाठी इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमची राई, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं तो घालून घ्यायचा. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. एक 2 चिमूटभर हिंग, तर कांदा तांबूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा कांदा. ही रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे मैत्रिणींनो. इथे मी 2 मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ, छोटा 1 चमचा हळद. इथे मी 2 चमचे लाल तिखट घालत आहे.
तास मी मसूरची डाळ भिजत घातली होती. साधारण 150 ग्रॅम डाळ आहे, ती घालून घ्यायची. मध्ये मी इथे 1 ते 2 छोटे ग्लास पाणी घालत आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे तसं पाणी घालायचं मैत्रिणींनो. मला थोडी थोडी घट्ट थोडी पातळ अशी डाळ लागते, त्याप्रमाणे मी पाणी घालणार आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि 5 ते 10 मिनिटं आपण बारीक गॅसवर ही डाळ शिजू द्यायची. मसूरची डाळ आता आपली शिजलेली आहे मैत्रिणींनो, छान तयार आहे मैत्रिणींनो आपली साधी सोपी सरळ पद्धतीने मसूरच्या डाळीची आमटी. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.